श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा इकडे मी आता चहा ठेवतीये आणि आज तर एवढी थंडी पडली ना खूप, जसं काय असं वाटतंय बर्फ कोसळला. त्यासाठी मी एक आईला ना आजीला अशी आयडिया करून दिली, त्या खूप थंडी थंडी म्हणायला लागल्या. बघू शकता त्यांना अक्षरशः गॅलरीत मला शेक पटून द्यायचं काम पडलं. बघा दोघी मायले की ना यांना एवढी थंडी वाजायला लागली ना, बसले पण थंडीतच म्हणत्या की थंडी आहे. मग आजी काय म्हणते थंडी
लय थंडी वाजू राहिली,
आई तुम्हाला?
खूप थंडी वाजली.
त्यासाठी एक तर आमचं टोपलं पण फुटलेलं आहे, त्यामुळे मी फरशीवरच शेक करून दिला त्यांना. तर चला या चहा घ्यायला. मग तुमच्या इकडे कशी थंडी आहे कमेंट करून सांगा. तर बघा इकडे आता आमची चहा झालेली आहे, इकडे आजीची कॉफी चालू आहे. चहा घ्यायला बघा कोण कोण आहे.
या चहा घ्यायला.
या चहा घ्यायला, या चहा घ्यायला.
आणि ताईला समोसे आवडतात तर त्यांच्या भावानी बघा स्पेशल समोसे आणले त्यांच्यासाठी.
आम्ही लहानपणी खूप खायचो बघा ताई समोसे.
त्यांच्या टायमाला ते एक एक रुपयालाच भेटायचे
आमचे वडील आम्हाला एक एक रुपये द्यायचे. मग आम्ही कोणी तोच आणायचं लंबा एक रुपयाचा, कोणी समोसा आणायचं. तर
आणि त्यांच्या भावाला माहिती आहे की त्यांना समोसा आवडतात, सकाळीच उठून समोसे घेऊन आले. तर चला दाखवते समू काय करते. हां तुमची कॉफी. तर बघा आजीची कॉफी बाकी होती आणि आई आत्ताच चहा घेऊन इकडे आलेल्या आहे. समू उठलेले आहे ना, तर मग समूकडे आल्या होत्या चहा घेऊन.
समू समू खेळू राहिली.
तर बघा समूचा काय खेळ चालू आहे. समू आय पिल्लू का करतो का करतो पिल्लू?
मामी आहे का बाई? मामी आहे.
हे बघा त्यांना किती माळ आवडती खेळायला, तर आजीची माळ घेतली. हो की नाही समू? हा सोनू सोनूचे पप्पा खाली खालच्या रूममध्ये झोपलेले. शिव बघा ती पण झोपलेली आहे. चला तर व्हिडिओ समोर बघत राहा.
समू, हा मामी आपल्याला नाश्ता करता काय बनवते बघू आपण. चाल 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 चाल.
चला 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 चला.
तर काय बनवताय मामी?
आज तुमच्यासाठी मी खास डोसे बनवतेय, तुम्हाला आवडतं ना?
ओ हो
तर त्याच्यासाठी पहिले बटाट्याची चटणी करून घेते, नंतर गरम गरम डोसे देते तुम्हाला करून.
बर.
अजून काही समू डोसे खात नाही, नंतर म्हणतील मामी इडली करा डोसे करा. आज काय बनवणार आहे?
आज काय करायचंय पण त्याचं ते काहीतरी अन्न.
आज आपल्या आज आपल्याला त्यांचं अन्नप्राशनचं फोटोशूट करायचं आहे.
हा,
हो ना समू? मग आजपासून काय खाणार तुम्ही? काय खाणार आहे? काय
सांग बाई, सांग मामीला काय खाणार आहे तर.
आमची समोर एक महिना झाला तिला म्हणजे मांडीवर घेऊन जेवते ना मी, तर आम्ही जे जेवतो तर तिला असं वाटतं मी हा दोन्ही हाताने घेऊ आणि खाऊ का असं होतं
त्याच्याकडेच बघत राहते. काल मी जेवत होतो ना तर मम्मी ताट पकडून ओढायची डायरेक्ट.
रात्री.
त्याच्या त्याच्यामुळे आपण त्यांचं लवकर करतोय अन्नप्राशन. हो ना पिल्लू? डोसा खायचा का पहिले? डोसा खायचा आहे का काय खायचं?
ते आल्लूकडेच बघती ती.
<laughs> बटाटे द्या बरोबर सोलून देता का? द्या. हा पकडा.
बघ किती निरीक्षण करून पाहत्या.
निरीक्षण करून पाहते.
तर बघत राहा पुढं आम्ही कसे डोसे बनवतो. याच्यामध्ये मामीने बटाट्याची चटणी बनवली आणि इकडे डोसा बनवताय. तर या मग डोसे खायला.
या मग डोसे खायला.
तर आज मामीने माझ्यासाठी स्पेशल डोसे बनवलेले, तर मी टेस्ट करून सांगतो कसे झाले. एकदम कुरकुरीत टेस्टी क्रिस्पी झालेले, एकदम मस्त आहे. तुम्ही पण बघा टेस्ट करून कसे.
आता तुझ्यासाठी बनवले सोनू, पण आम्हाला भेटले तुझ्यामुळं.
अहो सगळ्यांसाठीच केले, पण स्पेशल सोनूसाठी केले कारण सोनूला आवडते.
नेहमी आमच्यासोबत सोनू येत नाही आणि आमचं कसं जाहिरातीनिमित्त नेहमी इथं येणार राहतं, तर त्याची नेहमी शाळा बुडायला चांगली नाही वाटत ना.
चांगले झाले, मस्त झाले, चविष्ट झाले.
तर यावेळेस म्हणलं समोरचं अन्नप्राशन करायचं, सगळेच घरातले आपले पाहिजे, त्याच्यामुळे सगळ्यांना घेऊन आलो.
छान झाले, छान झाले.
त्याच्यामुळं सोनूला बनवले आज मी खास डोसे.
भारी झाले.
आवडले सोनू तुम्हाला सगळ्यांना?
हो, आवडले.
चविष्ट झाले, चविष्ट झाले.
तर या मग तुम्ही पण डोसे खायला.
दिले.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा शिवला आम्ही लस द्यायला घेऊन चाललेलो आहे. तर आता तिला पहिले देवाचं दर्शन घ्यायला लावते आणि नंतर मग आम्ही घरातून निघू. तर दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर आम्ही चाललो आता शिवला घेऊन. आणि शिव बघा आजीजवळ गेलेली आहे. तर बघा आलोय आम्ही शिवला घेऊन आता अंगणवाडीत आणि अंगणवाडी ही आमच्या समोरच्याच गल्लीत आहे. तर तर तुम्ही बघू शकता खूप सारे बाळ आलेले लस घेण्यासाठी आणि इकडे शिव आजीला खूप परेशान करत होती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.